नमस्कार, Omkar Bhosale यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सत्यनारायण पूजेचे महत्त्व आणि फायदे. श्रावण महिन्यामध्ये सत्यनारायण पूजा का घातली जाते आणि त्याचे महत्त्व आणि फायदे काय आहेत ते पाहूया आपण. सत्यनारायण पूजा हा एक हिंदू धार्मिक विधी आहे जो भगवान विष्णूच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. भगवान विष्णूच्या मूर्तीची पूजा करून विधी पार पाडला जातो. पूजेदरम्यान मुख्य अर्पण म्हणजे मिठाई, फळे आणि फुले. भगवान विष्णूच्या आशीर्वादासाठी हा विधी केला जातो. हिंदू कॅलेंडरमध्ये श्रावण महिन्यात ही पूजा केली जाते, म्हणून तिला विशू पूजा असेही म्हणतात. हा विधी घर, मंदिर किंवा अशा इतर ठिकाणी कुटुंबातील सर्व सदस्यांच्या सहभागाने केला जातो. हे श्रावणातल्या कोणत्याही दिवशी करता येते. पूजा केल्याने श्रावणा महिन्यामध्ये समृद्धी, संपत्ती आणि आनंदासाठी आशीर्वाद मिळवण्यासाठी हा विधी केला जातो. पूजेमुळे कुटुंबात शांती आणि स सुख शांती निर्माण होते. असे मानले जाते की सत्यनारायण पूजा हा एक हिंदू धार्मिक विधी आहे जो भारतात मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. विधी भगवान विष्णूच्या पूजेला समर्पित आहे. असे मानले जाते की ह्या विधीद्वारे भगवान विष्णूची पूजा केल्याने भक्तांना समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होते. सत्यनारायण पूजेचा इतिहास वैदिक काळापासूनच आहे. ह्या विधीचे महत्त्व भागवत पुराणसारख्या विविध धर्मग्रंथामध्ये विशद केला आहे. आता पाहूया आपण सत्यनारायण पूजेचे महत्त्व. सत्यनारायण पूजा हा विधी सामान्यतः एका शुभ दिवशी ब्राह्मण पुजारी करतात. विधीचा उद्देश व्यक्ती तसेच वातावरण शुद्ध आणि शुद्ध करणे हा आहे. सत्यनारायणची पूजा करणाऱ्यांना भगवान विष्णू आपला आशीर्वाद देतात असेही मानले जाते. विधी बहुतेक मासिक आधारावर केला जातो, परंतु तो अधिक वेळा केला जाऊ शकतो. सत्यनारायण पूजा ही सामान्यतः टप्पे, यश आणि इतर महत्त्वाच्या प्रसंगी साजरी करण्यासाठी केला जाते. पूजेमध्ये देव विष्णू आणि त्यांचा अवतार भगवान कृष्ण यांची पूजा समाविष्ट आहे. जर आपण भगवान कृष्णाबद्दल अधिक समजून घेण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला कळेल की विष्णू कृष्णाने आपल्या जीवनातील प्रत्येक भूमिका अतिशय चांगल्या प्रकारे निभावली आहे. जसा तो एक चांगला मुलगा, हुशार विद्यार्थी, दयाळू मित्र, उत्तम ड्रायव्हर, हुशार नीती रणनीतिकार वगैरे होता. भगवान श्रीकृष्णाकडून अशा गोष्टी शिकणे हेच या उपासमा उपासनेमागचे कारण आहे. सत्यनारायण पूजा करण्यात अनेक पायऱ्यांचा समावेश आहे आणि ही एक लांबलचक प्रक्रिया असू शकते, परंतु अंतिम परिणाम म्हणजे शांतीची भावना आणि परमात्म्याशी संबंध. सत्यनारायण पूजा केल्याने होणारे फायदे. सत्यनारायण पूजा हा एक हिंदू धार्मिक विधी आहे जो पारंपरिकपणे आशीर्वादासाठीच, देवांचे आभार मानण्यासाठी आणि त्यांचे संरक्षण मिळवण्यासाठी केला जातो.
विधीमध्ये विशेषतः प्रात प्रार्थना, स्तोत्रे, गाणे आणि शास्त्रांचे पठण यांचा समावेश असतो. सत्यनारायण पूजा करण्याच्या फायद्यामध्ये आंतरिक शांती, आनंद आणि आध्यात्मिक वाढ यांचा समावेश होतो. या व्यतिरिक्त विधी नकारात्मक कर्म शुद्ध करण्यात आणि वाईट प्रभावापासून संरक्षण करण्यास मदत करू शकते. सत्यनारायणची पूजा कोणत्या दिवशी करायची आहे? सोमवार आरोग्य क्षेत्रात काम करणारे व्यावसायिक, मंगळवार उत्पादक आणि पुरवठादार, बुधवार शिक्षण क्षेत्रात काम करणारे लोक, गुरुवार जे वित्त उद्योगात कार्यरत आहेत, शुक्रवार सेवा उद्योगात काम करणारे लोक, शनिवार कायदा व्यावसायिक, रविवार आरोग्य फायद्यासाठी कोणीही. श्रावण महिन्यात ही पूजा का करणे महत्त्वाचे आहे? श्रावण महिन्यात ह्या हिंदू महिन्यात पूजा विधी करणे विशेषतः महत्त्वाचे मानले जाते. हा विधी मागील वर्षात मागील वर्षातील सर्व नकारात्मक कर्मांना शुद्ध करण्यात मदत करेल आणि नवीन वर्षाची नवीन सुरुवात करण्याचा मार्ग मोकळा करेल असे मानले जाते. याशिवाय ह्या पूजा विधीमध्ये सहभागी होणाऱ्यांना नशीब, आशीर्वाद आणि समृद्धी मिळेल असे मानले जाते. तर आपण आजच्या भागामध्ये सत्यनारायण पूजाचे महत्त्व आणि फायदे पाहिलेले आहोत. तर पुढील भागात असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळत जातील. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा. धन्यवाद.